Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. अवघ्या दोन दिवसांनंतर येऊन ठेपलेल्या मकर संक्रांतीनिमित्त सध्या मुंबईतील बाजारपेठा सजल्या आहेत. संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा आहे व मोठ्या उत्साहात लोक पतंग उडवण्याची मज्जा घेत असतात. त्यामुळे आता बाजारात विविध रंगाच्या व विविध प्रकारच्या पतंग विक्रीसाठी बाजारात दाखल झाल्या आहेत. सध्या बाजारात साठ रुपयांना पतंगाचे दहा पीस विकले जात असले तरी मागील वर्षापेक्षा यंदा दहा टक्क्याने भाव वाढले आहेतच. तसेच दरवर्षीपेक्षा यंदा रंगीबेरंगी पतंगाला मोठी मागणी असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज काँग्रेस कार्यालय येथे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व खासदार रवींद्र चव्हाण हे उपस्थित होते. खासदार रवींद्र चव्हाण यांनी सर्व जनतेस राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या व पक्षाच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. गोड बातमी आहे, पुण्याच्या मार्केट यार्ड फळ बाजारात कोकणातील आंबा दाखल झाला आहे. फळांचा राजा अशी ओळख असलेला आंबा हा बाजारात कधी दाखल होणार याची उत्सुकता सर्वांनाच असते. लोक वर्षभर आंब्याची वाट पाहत असतात. अशातच यंदाच्या हंगामातील आंब्याची पहिली पेटी पुण्यातील मार्केट यार्ड बाजारात दाखल झाली आहे. आंब्याचा सीझन पुढील एक दीड महिन्यात सुरू होणार आहे. यापूर्वीच अर्थात यंदाच्या हंगामातील केशर आंब्याची पहिली पेटी पुण्यातील मार्केट यार्डमध्ये दाखल झाली आहे. कोकणातून आलेल्या या आंब्याच्या पेटीची बाबा मिसाळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. अमरावतीत काल एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अमरावतीत बिस्किट पुड्यातून चक्क आळ्या आढळल्या आहेत व नारायण कराडे यांच्या घरी हा प्रकार घडलाय. नारायण हे घरचा किराणा आणण्यासाठी डीमार्टमध्ये गेले होते व त्यांनी त्यांच्या मुलासाठी डीमार्टमधून बिस्किट खरेदी केली. डीमार्टमधून घरी आल्यानंतर बिस्किट उघडताच त्यातून आळ्या बाहेर पडल्या. याविषयी दखल घेत कारवाई करण्याची मागणी नारायण कराडे यांनी केली आहे. राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा येथे आज राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा चारशे सत्तावीसवा जन्मोत्सव सोहळा साजरा केला गेला व जिजाऊ जन्मस्थळी मोठ्या संख्येने भक्त जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी येतात. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे या देखील जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी सिंदखेड राजा येथे दाखल झाल्या आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
शाकंभरी पौर्णिमेनिमित्त देवीला साठ भाज्यांचा महानैवेद्य दाखवला जातो. त्यासाठी भाजी बाजार मोठ्या प्रमाणात भरले आहेत. या साठ वेगवेगळ्या भाज्यांच्या किमती एकत्रित एक हजार दोनशे एक रुपये इतकी आहे. शाकंभरी पौर्णिमेनिमित्त शाकंभरी देवीला साठ भाज्यांचा महानैवेद्य असतो. त्या भाज्या आता बाजारात विक्रीसाठी आल्या आहेत. या भाज्या गोळा करण्यासाठी भाज्या विक्रेत्यांना सुमारे सात दिवसांचा कालावधी लागतो. गोंदिया जिल्हा उपप्रादेशिक परिवहन विभागाद्वारा आज रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत सायकलिंग संडे ग्रुप सोबत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात आणि अपघातामध्ये अनेकांचा जीव जातो. त्यामुळे वाहन चालवताना नियमांची जनसामान्य नागरिकांनी जनजागृती करण्यासाठी या सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दुचाकी चालवताना नेहमी हेल्मेटचा वापर करावा व चार चाकीमध्ये चालविताना सीट बेल्टचा वापर करावा. मद्यप्राशन करून गाडी चालवू नये. वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये व रस्ता नियमांचे नागरिकांनी पालन करावे, जेणेकरून अपघात होणार नाहीत असे आवाहन यावेळी करण्यात आले. आज राजमाता जिजाऊ यांची चारशे सत्तावीसवी जयंती आहे. जिजाऊंचे जन्मस्थळ असणाऱ्या बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सिंदखेड राजा येथे जात राजमाता जिजाऊंना अभिवादन केले. यावेळी राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे यासाठी पाठपुरावा करणार आहेत. त्याचबरोबर सिंदखेड राजा विकास आराखड्याला देखील गती देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मंत्री आकाश फुंडकर यांनी म्हटलं आहे. केस गळती हा आजार कशामुळे झाला हे शोधण्यासाठी सोमवारी दिल्ली चेन्नई येथून विशेष तज्ज्ञ डॉक्टरांची टीम बोलवण्यात आली आहे. आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी, ॲलोपॅथी तज्ज्ञ डॉक्टर्स आणि I C M आरचे शास्त्रज्ञ या विचित्र केस गळती आजारावरचे संशोधन करीत आहेत. नागरिकांनी घाबरण्याचे कारण नाही असे आवाहन केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अस्तित्वात आला तरी सुद्धा आजही भोंदूबाबांकडून भोळ्या भाबड्या नागरिकांची फसवणूक करण्याचे गुन्हे समोर येतच आहेत. पतीच्या आजारपण तसेच मुलावरील काळी जादू उतरवण्यासाठी मृतदेहाची पूजा करायची आहे असे सांगून महिलेकडून आठ लाख सत्याऐंशी हजार उकळण्याचा प्रकार समोर आला आहे. नुसरा अख्तर अली अन्सारी असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव असून अजरत बाबा उर्फ अमजद असद खान असे गुन्हा दाखल झालेल्या भोंदू बाबाचे नाव आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.